आपले चॅनल आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
मी इतर कुठल्या पक्षामध्ये जाणार हा केवळ अफवा असल्याचं मत राजापूर येथील काँग्रेसच्या माजी आमदार हुस्नबानु खलीफे यांनी व्यक्त केलं आहे.
फरक आहे. तुम्ही भेटण्या ह्याच्यात फरक.
नाही नाही, तुम्ही भेटण्याबद्दल मी बोलतच नाही.
तुम्ही भेटलं तर ती बातमी होऊ शकते, तुम्ही भेटलात तर ती बातमी होऊ शकते, पण तुम्ही आता म्हणाल की आमदारांना कोणी भेटू शकतं, पण अशी गेले 2 दिवस चर्चा आहे की काँग्रेसच्या एका गटाला शिंदे गटाची ऑफर आहे, बरोबर ना?
हां,
नाही, काँग्रेसनेच ऑफर दिली अशी चर्चा आहे.
किंवा काँग्रेसने ऑफर दिले का काय, अशी अशी वेगवेगळ्या चर्चा आहेत. त्याच्या संदर्भात काय, म्हणजे ते सगळं एकतर बाजूला पडलंय आणि म्हणून आम्ही आघाडी म्हणून एकत्र आलोय की कसं?
नाही, हे बघा, मी तुम्हाला सांगते, मला स्वतःला 3 तारखेला फोन आले की आज तुमचा प्रवेश आहे म्हणून मला फोन आले. मी म्हटलं बाबा मी नाही म्हणते आणि तू का पुढे म्हणतोयस की आज माझा प्रवेश आहे. आता काल परवाच्या दिवशी ना, परवाच्या दिवशी पण अशीच बोल झाली, आज संध्याकाळी प्रवेश आहे. म्हणजे बाकीच्यांचं तर सोडा, माझाच प्रवेश आहे म्हणून बातम्या पण आल्या. पण असं नाही, ती काय अफवा असते. चहा का आधी आणा, त्या सगळ्या अफवा आहेत. ऐका ना प्रकाश, प्रकाश ऐक ना, नाही पण नको देऊ प्रकाश, ऐका ना, त्या काही अफवा आहेत.
ते काय हिशोब द्यावा लागणार नाही, कोणी फॉर्म नाही भरले.
आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं, आमदारांनी बोलवलं, भेटायला गेले, याच्यात आम्हाला काही वावगं वाटत नाही, भेटू दे, जाऊ दे, त्यांच्या काही ऑफर असतील त्या ऐकू दे, करू दे. पण तुम्ही जसं म्हणता ना तसा माझ्या दृष्टीने जो काही पक्षप्रवेश होईल आजपर्यंत होत आहेत ना, किती झाले?
नाही, महत्वाचा विषय कसा आहे की आता स्पष्ट आपण त्या प्रश्नाकडे जाऊया की महत्वाचा प्रश्न असा आहे की काँग्रेस हा प्रमुख पक्ष आहे आणि आजपर्यंत
बोला. त्या संदर्भात जो प्रश्न विचारला आहे, जो आमचा चेहरा आहे, तो आमचा चेहरा आहे तो कुठेच हलणारा नाही आहे, तो फिक्स आहे. <laughs> तो जाणार नाही आणि तो कोणाला अजून भेटायला जाणार नाही, पण गेला तरी तुम्ही त्याच्याबद्दल शंका ठेवू नका. अहो आता
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी अथवा महायुती होणार की नाही यावरून महाराष्ट्रभर सर्वच पक्षांमध्ये वादविवाद सुरू असतानाच रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर नगर परिषदेत मात्र आपण महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरे जाणार असल्याची माहिती माजी आमदार हुस्नबानु खलीफे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
मला मदत केलेली आहे, नगर परिषदेचा कारभार तुम्ही पाहिलेला आहे. मागील 4 वर्षात जी काही ससेहोलपट झाली सगळ्यांची, तुमची, आमची, शहरवासियांची, ते पण तुमच्या नजरेसमोर आहे. त्यामुळे आता ह्या वेळेला आम्ही असं ठरवलं की जे आम्ही परंपरागत एक दुसऱ्याच्या समोर उभे राहत होतो, शिवसेना आणि काँग्रेस या ठिकाणी दोनच पक्ष आम्ही जास्त करून एकमेकाच्या समोर उभे ठाकत होतो. काही राष्ट्रवादीचा एक होता, भाजपचा एक होता, दोघेही शिंदे गटात गेले, काही राहिलेलं नाही आहे. पण तरीही आता सामोरं जाताना आम्ही चारही पक्ष, काँग्रेस, आमची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि मनसे असे सगळे एकत्र होऊन आणि त्याच्याही बरोबर छोट्या मोठ्या संस्था ज्या आहेत राजापुरात त्यांच्याशीही आम्ही संपर्क करतो.
मनसे.
काही काही पतसंस्था आहेत, काही बँक्स आहेत, काही आहेत ज्याचे संचालक मंडळ आहेत, अशांशी सामाजिक संस्था वगैरे ज्या आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत की त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. तर अशा प्रकारे सगळ्यांना मिळून घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जायचा प्रयत्न करतो. तुमचा एक प्रश्न असा आहे की काही जणांना शिंदे गटात बोलवलं, कोणी बोलवलं. बघा, आमदार आमदार असतो, त्यांनी बोलवलं तर लोकांनी गेले तर त्याच्याबद्दल काही नाही. समोरच्याचं म्हणणं आपण ऐकून घेतलं पाहिजे,
ज्या उमेदवारांमध्ये निवडून येण्याची कॅपॅसिटी असेल त्यालाच नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली जाईल, अशी माहिती माजी आमदार हुस्नबानु खलिफे यांनी राजापूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
त्याच्याशी आपण सहमत आहोत की नाही हा आपला प्रश्न असतो. आजही आम्हाला काय, आम्ही विरोधक म्हणून आम्ही कोणाकडे तसे बघत नाही आहे, परंतु ते काय, कोणी बोलवलं तर कोणी बोलवलं तर त्याचं ऐकून घ्यायचं हेही आमचं काम आहे. आणि आमच्याकडे पण खूप जण येत आहेत, नाही असं नाही.
हं.
आम्ही एक दुसऱ्याशी कन्व्हर्जेशन, बातचीत करतोय, परंतु लढाई ही जी आहे ती आम्ही आमच्या आघाडीतर्फेच लढतोय. मग समोर कोणी येऊ, समोर कोणी येऊन आम्ही आता एकत्र झालेलो आहोत आणि एकत्रितपणे लढतोय. त्यामुळे कोण कुठे गेलं, कोणाला भेटलं याच्यावर तुम्ही कृपया जास्त करून फोकस करू नका. कारण तुम्हालाही बोलवलं, तुम्ही आमच्याकडे येता, हे आमच्याकडे येतात, ते आमच्याकडे येत आहेत, ह्यांना बोलवलं तर हे पण जातील.
हं.
भेटून बोलणं हे काही हे नाही आहे आणि मला तर त्याबाबत काही वावगं वाटत नाही. सेकंडली, तुम्ही एक गोष्ट विचारलीत आता कोणाला किती देणार वगैरे, असा हा तुमच्या डोक्यात प्रश्न आहे. माझा आणि आमचा सगळ्यांचा, माझा म्हणत नाही आहे मी, क्रायटेरिया हा आहे, निवडून येणारा उमेदवार, ज्याच्याकडे जनमत आहे, ज्याच्याकडे लोकमत आहे आणि जो निवडून येईल तो आमचा उमेदवार. मग तो काँग्रेसचा असेल, शिवसेनेचा असेल, हे आमच्या दृष्टीने नंतर आहे. पहिलं त्याची निवडून यायची पात्रता आहे का, तो निवडून येईल का लोकांमध्ये त्या.
होते नव्हते मतभेद संपले असल्याने आणि आता आमचे विचार जुळले असल्याने राजापूर नगर परिषदेत आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढणार असल्याची माहिती माजी आमदार गणपत कदम यांनी दिली आहे.
आणि एकत्र बसून आमचे विचार जुळलेले आहेत. कोणी काय करायचं, कोणी कुठून लढायचं वगैरे, हे तत्त्व तर आमचं ठरलेलं आहे. पण तुम्ही जर म्हणाल की आता कोण कुठे लढवेल, किती कोण असेल, ते आता आम्ही काही जाहीर करणार नाही. तिथे आम्ही ज्या दिवशी फॉर्म भरू त्यावेळेला तुम्हाला ते चित्र स्पष्ट दिसेल की कोणी किती लढवल्या, कोणी कुठून लढवल्या, हे चित्र तुम्हाला दिसेल. आणि म्हणून आम्ही असं म्हणतोय की याच्यापूर्वी सत्तेत पण तसे आम्ही दोघे एकमेकांच्या विरुद्ध होतो, पण आता नियतीने आम्हाला दोघांना एकत्र आणलेलं आहे आणि म्हणून एकत्र आल्यामुळे आम्ही एकत्रपणे लढवणार आहोत आणि आम्ही टोटली 20च्या 20 जागा लढवणार आहोत, 4 आणि नगराध्यक्ष 21. आता तुम्हाला तर सगळ्या पत्रकारांना माहितीच झालेलं असेल की नगराध्यक्षांचे उमेदवार तसे अगोदरच जाहीर झालेले आहेत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.